नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. गावाची जबाबदारी असलेल्या प्रत्येक संस्थेच्या अधिकारी वर्गाचे समर्पण हे गरजेचे आहे. ठाणेदार श्री विलासराव पाटील साहेब यांचे कर्तव्य समर्पण प्रशंसनीय. विमोह त्यागून कर्मफलाचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणील पुरुषार्था. तुमच्याकडे उणीव किती आहे हे महत्वाचे नसते, तर तुम्हाला जबाबदारीची जाणीव किती आहे हे महत्वाचे असते. आणि जाणीवेतून कर्तव्य तत्परता ही माणसाला साधनाची उपलब्धता करून देत असते, ज्यामुळे इच्छित साध्य साधने सहज शक्य होते. बरेच दिवस झालेत आमच्या नांदुरा पोलीस स्टेशनला आलेले ठाणेदार श्रीमान विलासराव पाटील साहेब आणि त्यांना सहकार्य करणारे सर्व अधिकारी आणि पोलीस बांधव यांच्या बद्दल काहीतरी लिहावंसं वाटत आणि बोलावंसं वाटल. जेव्हापासून यांनी नांदुरा पोलीस स्टेशनची सूत्र स्वीकारली तेव्हापासून बघत आलोय. दररोज सकाळी नांदुरा शहरात सायकलीवर फिरणे आणि त्यातून शहराची पाहणी करणे, दररोज संध्याकाळी पोलीस बांधवा सोबत शहराच्या एखाद्या भागात पायी फिरणे किंवा ग्रामीण भागात जाऊन सुव्यवस्थेची पाहणी करणे, या व्यतिरिक्त शिक्षण संस्थांना भेटी देऊन जागृती करण्याचे काम काही दिवस आधी ढाकणे मॅडम यांनी केले आणि सातत्याने ढाकणे मॅडम या शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये लक्ष ठेवून असतात. सध्या सुरू असलेल्या गौरी गणपती उत्सवाच्या निमित्त बाजारपेठेत रेलचेल वाढली आहे. या काळात तर नगरपालिका, वीज वितरण, आरोग्य विभाग या सर्वांचीच जबाबदारी आहे की त्या त्या संस्थेच्या मुख्य अधिकारी लोकांनी गावाची पाहणी केली पाहिजेत. पण वीज वितरण आणि नगरपालिकेचे काही कर्मचारीच फक्त नांदुरा पोलीस स्टेशनच्या कामामध्ये दिसून येतात. अर्थात वीज वितरण आणि नगरपालिका यांनी फक्त पोलिसांच्या सोबत हजेरी लावावी असेच यावरून दिसून येते. वेळेवर जर एखादा निर्णय घ्यायची स्थिती आली तर कर्मचारी तो निर्णय घेऊ शकत नाही, म्हणून ठाणेदार साहेबांप्रमाणे बाकी विभागाच्या अधिकारी लोकांनी देखील अशा वेळी समर्पित असावे असे मला वाटते.